त्याचा मुकुट आहे हिमालय, जेथे वाहते गंगा, जेथे आहे विविधतेत एकता आणि सत्यमेव जयते आहे नारा, तोच आहे भारत देश माझा, तोच आहे भारत देश माझा. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थेंबा थेंबाने तलाव भरतो, थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जे जे आहे या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. आदरणीय व्यासपीठावर विराजमान असलेले प्रतिष्ठित मान्यवर, त्यांनी आज विराजमान असलेले प्रतिष्ठित मान्यवर यांनी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बागल सर, त्यांनी सुद्धा वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे विरेगाव नगरीतील माननीय सरपंच यांनी आपल्या भाषणातून अतिशय छान प्रकारे असे विचार मांडले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे विरेगाव नगरीतील गावकरी मंडळी व पालकवर्ग यांनी सुद्धा कार्यक्रमाला हजेरी दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम अतिशय शांतपणे ऐकला, ग्रहण केला असे माझे विद्यार्थी, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. व त्या आजचा कार्यक्रम शाळेचे अध्यक्ष, संचालक, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, उपस्थित मान्यवर व विद्यार्थी या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.